नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत नवीन वर्षाचे कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे, कारण या तीन दिशेला लावलेल्या कॅलेंडरमुळे आपल्या जीवनात अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणूनच कॅलेंडर योग्य दिशेला लावलं पाहिजे. मग कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा कोणती याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, नवीन वर्ष सुरू होताच घरातील कॅलेंडर बदलले जाते. वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक गोष्टीसाठी एक योग्य दिशा सांगितलेली आहे. वास्तुशास्त्रानुसार जर आपण प्रत्येक गोष्ट योग्य ठिकाणी योग्य दिशेला ठेवली तर आपल्याला त्याचा सकारात्मक परिणाम पाहायला मिळतो. आणि खरं तर वास्तुशास्त्रात कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा, योग्य पद्धत सांगितलेली आहे. असे मानले जाते की कॅलेंडर योग्य दिशेला लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येऊ लागते. चला तर मग जाणून घेऊया वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे व कोणत्या दिशेला लावायचे नाही याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अनेकदा आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर ज्या ठिकाणी जागा रिकामी असते त्या ठिकाणी लावून देतो, म्हणजे आपल्या सोयीनुसार आपण घरामध्ये कॅलेंडर लावत असतो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, तुम्ही घरी लावलेले कॅलेंडर कोणत्या दिशेला आहे, ती दिशा योग्य आहे का? कारण आपण ज्या दिशेला कॅलेंडर लावत आहोत ती दिशा वास्तुशास्त्रानुसार अयोग्य असेल तर त्याचा परिणाम आपल्यावर अशुभ पडू लागतो. म्हणून वास्तुशास्त्रामध्ये याचे काही नियम सांगितलेले आहेत. त्यानुसार आपण कॅलेंडर घराच्या कोणत्या भिंतीला लावलं पाहिजे, कोणत्या दिशेला लावलं पाहिजे याविषयीची माहिती आपणास असणे खूप गरजेचे आहे. कारण कॅलेंडर आपला येणारा काळ दर्शवतो, आपली येणारी वेळ दर्शवतो, म्हणून कॅलेंडर योग्य दिशेलाच लावलं पाहिजे. तर मंडळी, कॅलेंडर कधीही दरवाजाच्या पुढे कधीच लावायचं नसतं. त्याचबरोबर कॅलेंडर दरवाजाच्या मागे सुद्धा कधीच लावायचं नसतं. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, त्यामुळे घरात तणावाचे वातावरण सुद्धा निर्माण होते. तर मंडळी, कॅलेंडरवर असलेल्या गोष्टी सुद्धा आपल्यावर परिणाम करू शकतात. कॅलेंडरवर कधीही हिंसक पशुपक्षी, कोणत्याही प्रकारचे भीतीदायक चित्र असू नयेत, यामुळे आपली वेळ वाईट चालू शकते. याशिवाय आपल्या घरामध्ये फाटके कॅलेंडर ठेवायचे नसते. जर आपल्या हाताने चुकून नवीन वर्षाचे कॅलेंडर म्हणजे जो वर्ष चालू आहे त्याचे कॅलेंडर आपल्याकडून फाटले गेले असेल तर ते कॅलेंडर वापरू नका, यामुळे आपली वेळ वाईट चालू शकते. त्याचबरोबर मागील वर्षाचे कॅलेंडरसुद्धा घरात चुकूनही ठेवू नका, यामुळे आपली वेळ वाईट चालू शकते. वा- वास्तुशास्त्रात घरातील जुने कॅलेंडर हटवण्याविषयी काय सल्ला दिला जातो जाणून घेऊया.
वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर म्हणजे गेल्या वर्षीचे कॅलेंडर यावर्षी आपल्या घरात ठेवणे आपल्या घरामध्ये आरोग्याच्या सुद्धा समस्या निर्माण होऊ लागतात. कारण कॅलेंडर हा आपल्यावर सकारात्मक परिणाम म्हणजेच आपली वेळ चांगली येण्यासाठी हा कॅलेंडर आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. म्हणून जुने कॅलेंडर घरामध्ये ठेवल्यामुळे आपली प्रगती होत नाही, आपली उन्नती होत नाही आणि आपल्याला चांगल्या संधी प्राप्त होत नाहीत. म्हणून कधीही जुने कॅलेंडर घरात ठेवू नका. असं केल्यामुळे आपल्यावर नकारात्मक प्रभाव पडू शकतो. वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर भिंतीवर तसेच टांग वास्तुशास्त्रानुसार जुने कॅलेंडर तसेच भिंतीवर टांगत ठेवणे योग्य नाही. यामुळे आपली वेळ वाईट चालू शकते, आपल्यावर अनेक अडचणी येऊ लागतात आणि आपल्या आयुष्यात येणाऱ्या शुभ गोष्टी घडत नाहीत व आपल्या जीवनामध्ये अशुभ गोष्टीची संख्या वाढू लागते. तसेच नवीन वर्षात नवीन गोष्टी करण्याची ऊर्जा आपल्यामध्ये राहत नाही. यामुळे जुन्या वर्षाचे कॅलेंडर घरात चुकूनही ठेवू नका. त्यामुळे वर्ष बदलले तसेच कॅलेंडरसुद्धा बदलायला हवे असा सल्ला वास्तुशास्त्रात दिलेला आहे. कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला लावू नये. जर तुम्ही चुकून या दिशेला कॅलेंडर लावलेला असेल तर आजच काढून टाका. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर कधीही दक्षिण दिशेला लावू नये, कारण दक्षिण दिशा ही यमदेवाची मानली जाते. यमदेवता हे मृत्यूचे देवता आहेत, म्हणूनच त्यांचा नकारात्मक प्रभाव आपल्या कॅलेंडरवर म्हणजे आपल्या येणाऱ्या दिवसावर पडू नये म्हणून आपणास कधीही कॅलेंडर दक्षिण दिशेला लावायचं नाही. त्याचबरोबर कॅलेंडर लावण्यासाठी पश्चिम भिंतसुद्धा अशुभ मानली जाते, कारण आपण जेव्हा कॅलेंडरमध्ये पाहत असतो तेव्हा आपलं तोंड तेव्हा आपलं तोंड पश्चिम दिशेकडे होईल. पश्चिम दिशा ही शनिदेवाची आहे आणि आपल्या सर्वांनाच माहीत आहे की शनिदेवाची दृष्टी ही शापित आहे. ज्या वस्तूवर शनिदेवाची दृष्टी पडते, त्यांची नजर पडते, ती वस्तू शापित होते. म्हणून पश्चिम दिशेला सुद्धा चुकूनही कॅलेंडर लावू नका. त्याचबरोबर कॅलेंडर वायव्य दिशेला कधीही लावू नका. वायव्य दिशा ही वायूसारखी भरकटणारी आहे, म्हणून आपलं कॅलेंडर या दिशेला चुकूनही लावू नका. यामुळे आपला वेळ वाईट चालू शकतो, म्हणून वायव्य दिशेला चुकूनही कॅलेंडर लावू नका. त्याचबरोबर नैऋत्य दिशेला सुद्धा कॅलेंडर लावायचं नसतं. नैऋत्य दिशा ही राहू केतूची मानली जाते. या दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे आपली वेळ वाईट चालू शकते, आपल्यावर अनेक अडचणी येऊ लागतात. यासाठी नैऋत्य दिशेला सुद्धा कॅलेंडर लावू नका. त्याचबरोबर कॅलेंडरमधील कॅलेंडरमधील तारीख, वार, सण, उत्सव पाहताना आपलं तोंड पूर्व दिशेला झालं पाहिजे, कारण पूर्व दिशा ही सकारात्मक ऊर्जेची दिशा मानली जाते. या दिशेतून सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह होत असतो. सकारात्मक ऊर्जेचा स्रोत असणारे सूर्य भगवान याच दिशेचे स्वामी असल्यामुळे जेव्हा आपलं मुख कॅलेंडरमध्ये पाहताना पूर्व दिशेला होत असेल तर आपली येणारी वेळ चांगली येईल आणि आपला वेळसुद्धा चांगला सुरू होईल. कारण कॅलेंडर ही आपली वेळ दर्शवतो, आपला येणारा काळ दर्शवतो. जर कॅलेंडर सकारात्मक दिशेला असेल, शुभ दिशेला असेल तर आपला येणारा काळसुद्धा चांगला जाईल. म्हणून कॅलेंडर नेहमी पूर्व दिशेलाच लावलं पाहिजे, म्हणजे पूर्व भिंतीला लावलं पाहिजे. जेव्हा आपण कॅलेंडर पूर्व भिंतीला लावत असतो तेव्हा आपलं मुख तेव्हा आपलं मुख पूर्व दिशेला होणे गरजेचे आहे, तरच आपणास शुभ फळ मिळू शकतं. तर मंडळी, कॅलेंडरविषयी एक महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. जेव्हा आपण संध्याकाळी धूप दीप करतो, देवासमोर दिवा लावतो, तेव्हा घडी व कॅलेंडरवर सुद्धा धूप फिरवला पाहिजे. असं केल्याने आपली वेळ, आपले दिवस आपल्यासाठी चांगले येऊ लागतात. म्हणून कॅलेंडरवर सायंकाळी धूप अवश्य फिरवली पाहिजे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.